आता नागरिकांनी क्यू आर कोड स्कॅन करून विभाग प्रमुखांच्या बाबत किंवा विभागाबाबत थेट आयुक्तांकडे अभिप्राय पाठवता येणार आहे. माननीय आयुक्त शुभम गुप्ता यांनी क्यू आर कोड स्कॅन हा आपल्या दालनाच्या बाहेर लावून सर्व विभागात ही सुविधा नागरिकांसाठी उपलब्ध करून दिली आहे. माननीय अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त, सहाय्यक आयुक्त सह सर्व विभागात ह्या क्यू आर कोड स्कॅन ही सुविधा उपलब्ध करून दिली आहे. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेने नागरिकांनी विभागास भेट दिल्यानंतर तेथील अनुभव, कर्मचारी, अधिकारी यांची उपस्थितीबाबत तसेच अधिकारी, कर्मचारी यांची वागणूक याबाबत नागरिकांनी अभिप्राय देणं सोयीचं होण्यासाठी विशिष्ट क्यू आर कोड प्रशासनाने तयार केला आहे. सदर क्यू आर कोड सर्व विभागाच्या दर्शनी भागावर लावण्यात आला. नागरिकांनी कार्यालयांना भेट दिल्यानंतर तेथील अधिकारी, कर्मचारी यांची उपस्थिती, नागरिकांशी वर्तवणूक किंवा कामकाजाची पद्धत इत्यादींबाबत अभिप्राय नोंदविण्यासाठी सदर क्यू आर कोडचा वापर करण्यात यावा. आपला अभिप्राय नोंदवावा असं आवाहन माननीय आयुक्त शुभम गुप्ता यांनी केलं. सदर अभिप्रायाची नोंद थेट माननीय आयुक्त यांच्या दप्तरी होणार आहे. त्यानुसार त्या विभागांचे मूल्यमापन केलं जाणार आहे. माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या शंभर दिवस गतिमान प्रशासन अभियानांतर्गत सदरची सुविधा नागरिकांसाठी करण्यात आली, अशी माहिती सहाय्यक आयुक्त नकुल जकाते यांनी दिली आहे. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
नमस्कार, मी शुभम गुप्ता, आयुक्त सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका. माननीय मुख्यमंत्री महोदय महाराष्ट्र राज्य श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या संकल्पनेतून पूर्ण महाराष्ट्रभरात शंभर दिवसे दिवशी कृती कार्यक्रम चालू आहे. त्या कार्यक्रमांतर्गत सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका याच्या वतीने एक नाविन्यपूर्ण उपक्रम जे ऑफिस रिफॉर्म्स, कार्यालयीन सुधारणा याच्याशी संबंधित आहे असा हाती घेण्यात आलेला आहे. बरेचसे अभ्यागत आम्हाला प्रत्येक दिवशी पूर्ण महानगरपालिकेत जे प्रत्येक अधिकारी, एच ओ डी, उपायुक्त, अतिरिक्त आयुक्त प्रत्येक आठवड्याच्या दोन दिवशी जेव्हा त्यांना भेटतात त्यानंतर त्याची प्रतिक्रिया काय आहे ते कळवणे अतिशय महत्त्वाचे आहे. आता तर जगात सर्व्हिस डिलिव्हरी अतिशय महत्त्वाचे असून जर आपल्याला अभ्यागताची प्रतिक्रिया कळाली तर त्यातून आपल्याला चांगली पद्धतीने जे आपल्या ऑफिसमध्ये सुधारणा करण्याची गरज आहे ते सुद्धा करता येईल. आणि जर एखादा अधिकारी खूप चांगली पद्धतीने प्रतिसाद मिळ त्या लोकांकडे घेत असेल तरी त्यांना प्रशस्तीपत्रही आपल्याला आस्थापनाच्या वतीने देता येईल. तर त्यानिमित्ताने प्रत्येक एच ओ डीपासून उपायुक्त, अतिरिक्त आयुक्त आणि सहाय्यक आयुक्त आणि आयुक्तसह सगळ्यांच्या दालनाच्या बाहेर एक क्यू आर कोड लोकांची अभ्यागताची प्रतिक्रिया घेण्यासाठी लावण्यात आलेला आहे आणि त्या क्यू आर कोडला स्कॅन करून एक खूप सोपा फॉर्मच्या मदतीने सगळे अभ्यागत त्यांची प्रतिक्रिया नोंदवू शकतात. त्यांची नाराजी असेल तर नाराजी नोंदवू शकतात आणि त्याची शाबासकीची थाप असेल तर तेही आम्हाला देऊ शकतात. तर त्या हेतूने असा उपक्रम आमच्या वतीने करण्यात आलेला आहे. आशा आहे की सगळे लोकांना हा उपक्रम चांगला वाटेल आणि अभ्यागतही या उपक्रमाचा लाभ घेऊन महानगरपालिकेंना अजून चांगलं करण्यामध्ये आमच्या सहकार्य करतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.